नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जेव्हा सलॉनमध्ये hair spa करण्यासाठी जातो तेव्हा किती रुपये लागतात? पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये, हो ना? तुमच्या हेअर्सची जेवढी लेंथ आहे त्यानुसार पैसे घेतले जातात. आपण जेव्हा hair spa करण्यासाठी जातो तेव्हा तेथे आपल्याला लॉरेलची hair spa क्रीम दिसते. पण तुम्हाला माहिती आहे का, जवळजवळ ऐंशी टक्के सलॉनमध्ये हेअर स्पाची क्रीम रिफिलिंग केली जाते. म्हणजेच लॉरेलचा जो हेअर स्पाचा डब्बा असतो त्यामध्ये जी वेगळ्या ब्रँडची किलोनी मिळणारी जी hair spa क्रीम आहे ती त्यामध्ये रिफिल केली जाते. आणि आपण जेव्हा hair spa करायला जातो तेव्हा त्या डब्यातली लॉरेलची हेअर स्पाची क्रीम ओरिजिनल आहे की नाही हे आपल्याला समजतं का? तर नाही. तुम्ही म्हणाल मग काय करायचं, तर टेन्शन अजिबात घेऊ नका, कारण हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये घरच्या घरी हेअर स्पाची क्रीम कशी बनवायची तेही नॅचरल गोष्टींचा वापर करून, हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि ही जी हेअर स्पाची क्रीम आहे ही शंभर टक्के नॅचरल असणार आहे आणि शंभर टक्के प्युअर असणार आहे, कारण या क्रीममध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसणार आहे आणि कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह नसणार आहे. त्यामुळे एकदम नॅचरल गोष्टींपासून ही नॅचरल hair spa क्रीम घरच्या घरी आपण बनवणार आहोत. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि घरच्या घरी पार्लर सारख्या hair spa सारखी क्रीम कशी बनवायची हे बघूया. सगळ्यात आधी आपण जी hair spa क्रीम बनवणार आहोत त्या hair spa क्रीमचे बेनिफिट कोणकोणते आहेत, फायदे कोणकोणते आहेत हे आपण बघूया. हा hair spa तुमचा हेअरफॉल कंट्रोल करेल, तुमच्या केसांमधील डॅन्ड्रफ कंट्रोल करेल, तुमच्या केसांमध्ये जबरदस्त शाईन ॲड करण्यासाठी खूप मदत करेल. शिवाय हा hair spa शंभर टक्के नॅचरल असणार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नसणार आहे, कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह नसणार आहे. हा hair spa तयार करण्यासाठी तुम्हाला फक्त दहा मिनिट लागणार आहे. दहा मिनिटांमध्ये हा नॅचरल hair spa अगदी घरच्या घरी रेडी होणार आहे. चला बघूया हा hair spa बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणते इन्ग्रेडियंट लागणार आहेत. नंबर वन, एग म्हणजेच एग व्हाईट. तुम्हाला माहिती आहे का, अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये खूप साऱ्या प्रमाणात प्रोटीन असतं आणि यामध्ये केराटिन असतं, जे आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर असतं. आपल्या केसांना प्रॉपरली मॉइश्चराईज करण्याचं काम एग व्हाईट करतं. त्याचबरोबर आपल्या केसांना स्मूथ बनवण्यासाठी आणि आपल्या केसांमध्ये कंडिशनिंग ॲड करण्याचं काम सुद्धा एग व्हाईट करतं. जे एग व्हाईट आहे त्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात न्यूट्रिएंट्स असतात, जसं की व्हिटॅमिन ए असेल, ई असेल आणि बायोटिन असेल. एग व्हाईट जरी केसांवरती अप्लाय केलं तर तुम्हाला दुसरं कंडिशनर केसांवरती अप्लाय करायची अजिबात गरज लागणार नाही. एवढं पॉवरफुल हे एग व्हाईट असतं आणि हे एग व्हाईट आपण या hair spa क्रीममध्ये यूज करणार आहोत. या एग व्हाईट बरोबर अजून इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि त्यामुळे एक नेक्स्ट लेवलची hair spa क्रीम आपण घरच्या घरी बनवणार आहोत. माहिती आहे की मला कमेंटमध्ये एक प्रश्न नक्की विचारला जाणार, जर आम्हाला एग यूज करायचं नसेल तर त्याऐवजी आम्ही काय यूज करू? तर तुम्ही एग ऐवजी बनाना यूज करू शकता. बनानामध्ये सुद्धा तेवढ्याच प्रमाणात प्रोटीन असतं, तेवढ्याच प्रमाणात बायोटिन असतं. त्यामुळे जर तुम्हाला अंड यूज करायचं नसेल तर तुम्ही या hair spa क्रीममध्ये बनानासुद्धा नक्कीच यूज करू शकता. इन्ग्रेडियंट नंबर टू, दही. तुम्ही फक्त दही जरी केसांवरती अप्लाय केलं तर तुमच्या केसांवरती एक सुंदर चमक आलेली तुम्हाला दिसेल. तुमच्या केसांमध्ये जर इचिंग होत असेल तर ते इचिंग कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. जर तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ झालेला असेल तर तो कमी होण्यासाठी दही खूप जास्त मदत करतं.
दह्यामध्ये असतं लॅक्टिक ॲसिड, जे की आपल्या स्काल्पमधले जे पोर्स असतात ते क्लीन करण्यासाठी मदत होतं. आणि आपल्या केसांची वाढ व्यवस्थित होत नसेल तर दही तुम्ही रेग्युलरली केसांवरती अप्लाय करा, तुमचे केस वाढण्यासाठी सुद्धा तुम्हाला नक्कीच मदत होईल. एवढं हे बेनिफिशियल दही असतं आणि हे दही आपण या हेअर स्पा क्रीममध्ये यूज करणार आहोत. Number three, aloe vera gel. आता ॲलोवेराचे फायदे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. स्किन बरोबर आपल्या केसांसाठी ॲलोवेरा खूप जास्त फायदेशीर आहे. कोणतंही डी आय वाय असू दे, मग ते केसांचं असू दे किंवा फेसचं असू दे, कोणतंही डी आय वाय हे ॲलोवेरा जेलशिवाय अपूर्ण आहे. तुम्ही रेग्युलरली हे ॲलोवेरा केसांवरती अप्लाय करा, तुम्हाला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम अजिबात होणार नाही. जर तुमचे केस डॅमेज झालेले असतील, तुमच्या केसामध्ये फ्रिजिनेस खूप जास्त वाढलेला असेल, ॲलोवेराच्या रेग्युलर यूजमुळे तुमच्या केसांवरती एक छान चमक येण्यासाठी आणि तुमचे केस स्मूथ आणि शायनी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. अशा प्रकारचं हे बेनिफिशियल ॲलोवेरा आपण या हेअर स्पा क्रीममध्ये यूज करणार आहोत. Ingredient number four, almond oil. आता हे आल्मंड ऑइल तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल. बदाम रोगनचं अल्मंड ऑइल एकदम प्युअर आहे, एकदम नॅचरल आहे आणि खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. हे बदाम ऑइल तुम्ही नक्कीच यूज करू शकता. चेहऱ्यावरती जर रिंकल्स असतील तर ते दूर करण्यासाठी, आपल्या चेहऱ्यावरचे साइन्स ऑफ एजिंग डिले करण्यासाठी आणि आपल्या चेहऱ्यावरती एक सुंदर मॉइश्चर ॲड करण्याचं काम अल्मंड ऑइल करतं. आपल्या केसांना स्ट्रेटन अप करण्यासाठी, आपल्या केसांना मॉइश्चर प्रोव्हाइड करण्यासाठी आणि आपल्या केसांमध्ये एक्स्ट्रा शाईन ॲड करण्यासाठी हे अल्मंड ऑइल आपल्याला खूप मदत करतं. अशा प्रकारचं हे बेनिफिशियल अल्मंड ऑइल आपण या हेअर स्पा क्रीममध्ये यूज करणार. ही हेअर स्पाची क्रीम बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणते इन्ग्रेडियंट लागणार आहेत हे तुम्हाला आता समजलं असेल आणि या इन्ग्रेडियंटच्या बेनिफिट्सविषयी सुद्धा तुम्हाला समजलं असेल. आणि इफेक्टिव्ह हेअर स्पा क्रीम घरच्या घरी कशी बनवायची हे आपण बघूया. त्यासाठी आपल्याला एक अंडा लागणार आहे. या अंड्याचा व्हाईट पार्ट आपल्याला पाहिजे आहे. आता या अंड्याचा व्हाईट पार्ट कसा काढायचा हे अनेकांना समजत नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, अंड घ्यायचं आहे आणि फोर्कच्या साहाय्याने एक छोटंसं होल अंड्याला पाडायचं आहे. व्हाईट पार्ट सगळा बाजूला येईल आणि येलो पार्ट अंड्यामध्ये राहील. आता त्यामध्ये तुम्हाला तीन ते चार चमचे दही ॲड करायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर ॲलोवेरा जेल तुम्हाला एक चमचा घ्यायचा आहे. आता तुम्ही मार्केटमधला ॲलोवेरा जेल यूज करू शकता किंवा तुमच्याकडे जर ॲलोवेराचं प्लांट असेल आणि त्यातलं जर तुम्ही ॲलोवेरा यूज केलं तर ते खूप चांगलं. पण जेव्हा तुम्ही मार्केटमधलं ॲलोवेरा जेल यूज करता तेव्हा ते प्युअर असलं पाहिजे याची तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढं बदाम ऑइल टाकायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे. तुम्ही जेव्हा हे छान मिक्स कराल तेव्हा सलॉनमध्ये जशी हेअर स्पाची क्रीम असते तशाच प्रकारचं टेक्स्चर तुमच्या या होममेड हेअर स्पाच्या क्रीमला येईल आणि तशाच प्रकारचे रिझल्ट ही क्रीम तुम्हाला अप्लाय केल्यानंतर नक्कीच देईल. आता ही हेअर स्पाची क्रीम छान रूटपासून टिपपर्यंत संपूर्ण केसांवरती अप्लाय करून घ्यायची आहे. संपूर्ण केसांना ही क्रीम लागली पाहिजे याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. सगळ्या केसांना केराटिन हे चांगलं लागलं पाहिजे, त्यामुळे रूटपासून टिपपर्यंत ही क्रीम छान केसांवरती अप्लाय करून घ्यायची आहे. तीस ते चाळीस मिनिटं ही क्रीम तशीच केसांवरती ठेवून द्या. तीस ते चाळीस मिनिटानंतर तुम्ही शॅम्पूने केस वॉश करू शकता. एका वॉशमध्ये तुम्हाला तुमच्या केसांमध्ये खूप चेंजेस दिसून येणार आहेत.
तुम्ही जेव्हा ही hair spa cream घरच्या घरी बनवून केसांवरती अप्लाय कराल ना, तेव्हा तुम्ही मार्केटमध्ये किंवा सलॉनमध्ये जाऊन, पार्लरमध्ये जाऊन hair spa कधीच करणार नाही. एवढा effective hair spa तुम्ही घरच्या घरी अगदी आरामात करू शकता, तेही एकही पैसा खर्च न करता, कोणत्याही केमिकलचा वापर न करता, कोणत्याही प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता. कारण ही hair spa cream शंभर टक्के नॅचरल असणार आहे, शंभर टक्के प्युअर असणार आहे आणि खूप जास्त इफेक्टिव्ह असणार आहे. एकाच वापरामध्ये तुम्हाला तुमच्या केसांमध्ये चेंजेस नक्कीच दिसून येतील. Hair spa cream तुम्ही एकदा ट्राय केल्यानंतर तुम्ही सलॉनमध्ये जाऊन पुन्हा hair spa अजिबात करणार नाही आणि तुमचे पैसे वाया अजिबात घालवणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.